दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचा सन 2025-26चा अर्थसंकल्प पालिकेच्या उपसमितीमध्ये मंजूर झाला असून यात कोणत्याही प्रकारची कर आणि दरवाढ नाही, अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. एकूण अर्थसंकल्प 1293 कोटी 30 लाख 13,401 रुपयांचा आहे. यामध्ये महसुली जमा 773 कोटी 16 लाख तर अनुदान 423 कोटी, कर्ज जमा 97 कोटी रुपये आहे. गुरुवारी या अर्थसंकल्पातील तरतुदीविषयी आयुक्त ओंबासे यांनी माहिती दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर उपस्थित होते. महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जाणार आहेत. यासाठी नवनवीन उत्पन्न स्रोत शोधले जातील. यासाठी नागरिकांनीही सूचना कराव्यात, असं ते म्हणाले. शहरामध्ये शाळांचा कायापालट करत पुढील शैक्षणिक वर्षामध्ये दोन सीबीएसई धर्तीवर शाळा सुरू होतील. पालिकेनं सात रस्ता येथे पेट्रोल पंप सुरू केला असून आणखी एक पंप हैदराबाद रस्त्यावर सुरू होईल. बीओटी तत्वावर शहरामध्ये 14 ठिकाणी व्यापारी संकुल उभारली जातील. परिवहन उपक्रमाला अर्थसहाय्य देऊ. अनेक छोटी मोठी कामं विविध उद्योजक कंपन्यांच्या सीआर फंडातून करून घेऊ. उजनी सोलापूर दुसरी पाईपलाईन लवकरच कार्यान्वित होईल, तर शहरातील दोन उड्डाण पुलांसाठी भूसंपादनास पालिका निधी देईल. पीएम ई बस सेवा लवकरच सुरू होणार असून शहरातील पावसाळी ड्रेनेज सुधारण्यासाठी विशेष निधी तरतूद करण्यात आलाय. आरोग्य सुविधा आणि उद्यान यासाठीही प्रशासन प्रयत्नशील असल्याचं आयुक्तांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.